नमस्कार, Rajay's Recipesमध्ये काहीतरी वेगळं करून दाखवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. मंडळी, घरात काही काही भाज्या अगदी थोड्या थोड्या शिल्लक राहतात, त्या टाकूनही देता येत नाही आणि त्याचं काही करताही येत नाही. जसे की पडवळ, दुधी भोपळा, दोडका, एक एक तुकडे राहिलेले काय करणार त्याचं. मग म्हटलं काहीतरी तिची वेगळी भाजी करावी म्हणून ते छान तुकडे मोठे मोठे करून घेतले, थोडा कांदा ॲड केला आणि माझा पुणेरी मिसळीचा ओला मसाला वापरून ती भाजी केली. अगदी पटकन होते. कशी करायची ते आता आपण बघूया. शिल्लक राहिलेल्या सगळ्याच भाज्या थोड्या थोड्या, त्याचं काय करायचं खरं प्रश्नच असतो आणि सारखा तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा येतो. आता या मिक्स भाज्यांमध्ये काय काय बघा, दोडका आहे, पडवळ आहे आणि दुधी भोपळा आहे. उगीच थोडं थोडं राहिलं तर त्याची भाजी कशी करायची तर प्रश्न पडतो बुवा. मग काय केलं, मिसळीचा ओला मसाला शिल्लक होता, कुठला आंबट गोड आणि झणझणीत तिखट मसाला तयारच आहे आणि या भाज्या अगदी थोड्या थोड्या आहेत. पुढचं काम तर अगदीच सोपं आहे. त्या भाज्या परतून घ्यायच्या, मस्त थोड्याशा वाफेवर शिजवून घ्यायच्या आणि हा मसाला घालायचा. एकदम टेस्टी भाजी, ती सुद्धा वेगळ्या प्रकारची, झटपट तयार. या मिसळ मसाल्यामध्ये तेल व्यवस्थित आहे, त्यामुळे जिरे मोहरी तडतडेल आणि कांदा परतता येईल इतपतच तेल घालायचं, फार काही घालायचं नाही. थोडंसं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हा कांदा. कांदा सुद्धा आपल्याला काय फार लाल करायचा नाही, फक्त परतून खमंग करायचा एवढंच. आणि लगेचच या भाज्या घालायच्या. त्याही थोड्या परतून थोड्या पाण्यावर शिजवून घ्यायच्या आणि वरून फक्त आपला मसाला घालायचा. इन्स्टंट भाजी तयार. तेलावर परतल्यामुळे भाज्या छान खमंग आणि चवदार होतात. थोड्याच परतायच्या, फार नाही. भाज्या शिजतील इतपत पाणी घालायचं. आणि झाकण ठेवून चांगल्या शिजवून घ्यायच्या. आपल्या भाज्या शिजल्या आहेत का ते बघू आपण. वा, छान शिजल्या. आता हा आपण मिसळ करण्यासाठी जो ओला मसाला करतो, आंबट गोड आणि झणझणीत तिखट चवीचा, तो भाजीच्या प्रमाणात घालायचा.
आणि भाजी हलवून घ्यायची. आता वाटलं कमी मसाला तर अजून थोडा ॲड करायचा. एकदम वेगळ्या चवीची, वेगळ्या इन्ग्रेडियंट्सची झटपट भाजी तयार. ज्या प्रमाणात आपल्याला मसाला हवा त्या प्रमाणात घालायचा. आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि फक्त मीठ चेक करायचं. मीठ चेक करूया. मीठ अगदी छान आहे, तिखट पण छान आहे, अजून मसाल्याची आवश्यकता नाही. थोडंसं पाणी आपण ॲड करूया. 5 ते 7 मिनिटात आपली भाजी छानपैकी तयार. आणि त्याच्यावर भरपूर कोथिंबीर घालायची. That's it. क्या बात आहे, मस्त टेस्टी भाजी तयार झाली. तुम्ही करून बघा. तिखटपणा थोडा कमी करायचा असेल तर ओलं खोबरं घालायचं. थोडीशी मला तिखट वाटली, मला तिखट फारसं चालत नाही, ओलं खोबरं घालायचं आणि त्याचा तिखटपणा कमी करायचा. इम्प्रोव्हाइज करता येतं आपल्याला, हार्ड अँड फास्ट नसतं. एका स्ट्रोकमध्ये भाजी आपली छान झाली, नाही झालं तरी काही फारसं बिघडत नाही. एकदम छान झाली आता. वाह, क्या बात आहे.